नमस्कार, मी Dr.Shruti Thite. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे त्वचा रोग आणि आयुर्वेद. आजकाल बरेच लोक त्वचा विकारांनी त्रस्त आहेत की ज्यामध्ये ॲक्ने म्हणजे चेहऱ्यावरती फोड येणे, त्याचप्रमाणे पिगमेंटेशन म्हणजे चेहरा काळवंडणे, चेहऱ्यावरती काळे डाग पडणे, चेहऱ्यावर सुरकुत्या येणे, फंगल इन्फेक्शन की ज्यामध्ये शरीराला खूप जास्त प्रकारे खाज सुटणे, त्याचप्रमाणे मोठे स्किन डिसीज की ज्याच्यामध्ये eczema, psoriasis, allergic dermatitis, urticaria, rash यांसारखी लक्षणं दिसतात. त्वचा हा आपल्या शरीराचा सगळ्यात मोठा अवयव आहे, त्यामुळे शरीराच्या आतमध्ये काही बिघाड झाला तर तो त्वचेद्वारे आपल्याला समजतो. आता त्वचा विकारांमध्ये तुम्ही जर लोकल ॲप्लिकेशन करत असाल म्हणजे काही ऑइंटमेंट लावत असाल, क्रीम लावत असाल तर त्याने फारसा फरक पडत नाही. बऱ्याच व्यक्तींनी बरेच उपचार देखील केलेले असतात, म्हणजे काही घरगुती उपचार असतील किंवा वेगवेगळ्या पॅथीसचे उपचार की ज्यामध्ये ॲलोपॅथी, आयुर्वेदिक, होमिओपॅथी, नॅचरोपॅथी यांच्या वेगवेगळ्या चिकित्सा घेऊनही त्वचा रोग बरे होत नाहीत. म्हणजे म्हणजे बऱ्याचदा याचं प्रमाण कमी होतं पण हे पूर्णतः बरे होत नाहीत. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्वचा विकारांच्या संदर्भातलं कारण आणि निवारण बघणार आहोत, म्हणजेच प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आणि ट्रीटमेंट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया, पण त्यापूर्वी चॅनेलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या शेजारी छोटीशी बेल आयकन आहे ती प्रेस करा. याने काय होईल की जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा त्याचं पर्सनल नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. चला व्हिडिओ सुरू करूया. चरक ऋषींनी चरक संहितेतील चिकित्सास्थानात सातव्या अध्यायामध्ये कुष्ठ अध्याय असा वर्णन केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी कुष्ठासंदर्भात चिकित्सा वर्णन केलेली आहे. आता इथे कुष्ठ म्हणजे लेप्रसी असा अर्थ न घेता त्वचा विकार असा अर्थ घ्यायचा आहे. त्यामध्ये त्यांनी त्वचा विकारांच्या संदर्भातली कॉमन कारणं सांगितलेली आहेत की ज्यामध्ये आहार, विहार, आचार आणि चिकित्सा अशा प्रकारचं वर्गीकरण केलेलं आहे. म्हणजे तुम्ही जर चुकीच्या पद्धतीचा आहार घेत असाल, तुमची लाईफस्टाईल चुकीची असेल, तुमचं वर्तन चुकीचं असेल किंवा तुम्ही एखादी चिकित्सा जर चुकीच्या स्वरूपाची घेत असाल तर याचा परिणाम म्हणून तुम्हाला त्वचा विकार होणार आहेत. त्यातही त्यांनी त्वचा विकार होण्यासंदर्भातले सात घटक वर्णन केलेले आहेत. त्यामध्ये वात, पित्त, कफ हे तीन दोष ज्यावेळी दूषित होतात किंवा यांचा इम्बॅलन्स होतो त्यावेळी देखील त्वचा विकार होतात आणि त्यामुळेच त्वचा, रक्त, मांस आणि लसिका हे देखील दूषित होतात. आजकाल त्वचा विकारांच्या संदर्भात आपण कारणं समजून न घेता चिकित्सेकडेच जास्त लक्ष देतो. त्यामुळे काय होतं की त्वचा विकार हे क्रॉनिक स्टेजमध्ये जातात, म्हणजे ते खूप जुने होतात, जुनाट होतात आणि मग त्याच्यावर चिकित्सा करणं खूप अवघड जातं.
चला बघूया की त्वचा विकारांच्या संदर्भातली कारणं कोणती. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे आहार. चुकीच्या पद्धतीने घेतलेला आहार त्वचा विकारांचं कारण बनू शकतं. त्यातही चरक ऋषींनी काय सांगितलेलं आहे, विरुद्ध अन्न पानानी, म्हणजे काय की विरुद्ध आहार, इनकम्पॅटेबल फूड, की ज्यामध्ये दुधाच्या चहासोबत तुम्ही जर खाकरा, सामोसा किंवा चपाती खात असाल किंवा दुधामध्ये फळं एकत्र करून खात असाल किंवा दुधासोबत गूळ एकत्र करून खात असाल तर याने तुमच्या शरीराला नुकसान होणार आहे. आता हे काही एका दिवसाने होणार नाही. तुम्ही जर अशा पद्धतीचा आहार सतत किंवा वर्षानुवर्षे घेत असाल तर याने तुम्हाला नुकसान होईल. आता बऱ्याच व्यक्ती काय म्हणतात की आम्ही अशा पद्धतीचा आहार तर नेहमीच घेतो किंवा आमच्या घरात बऱ्याच व्यक्ती अशा पद्धतीचा आहार घेतात तरीही काही नुकसान होत नाही. परंतु हे नुकसान होण्यासाठी बऱ्याच वर्षांचा कालावधी जावा लागतो आणि जेव्हा अशा प्रकारचं नुकसान होतं त्यावेळी आपल्या लक्षातही येत नाही की त्याच्या मागे हे कारण असू शकेल. त्यानंतर काय सांगितलेलं आहे, द्रव स्निग्ध गुरुनीच, म्हणजे काय, तुम्ही जर एक्सेसिव्ह लिक्विड डाएट घेत असाल, आहारात खूप जास्त द्रव पदार्थ घेत असाल. स्निग्ध म्हणजे काय की तळलेले पदार्थ, फॅटी फूड, फ्राईड फूड खूप प्रमाणात घेत असाल. गुरु म्हणजे पचण्यास जड पदार्थ जास्त प्रमाणात सेवन करत असाल तर याने काय होईल, शरीरामध्ये अग्निमांद्य होईल, जाठराग्नी जो आहे तर तो मंद होणार आहे, खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन होणार नाही आणि त्याचा आम तयार होणार आहे आणि हा आम विविध व्याधींचं कारण बनणार आहे. त्यानंतर काय आहे की शीतोष्ण लंघन आहारात, म्हणजे काय की तुम्ही जर खूप जास्त थंड पदार्थ, खूप जास्त गरम पदार्थ एकत्र करून घेत असाल किंवा एकामागे एक घेत असाल तर याने नुकसान होणार आहे. ते कसं बघूया. जर समजा तुम्ही गरम गरम सामोसा खात असाल आणि त्याच्यानंतर लगेचच कोल्ड ड्रिंक पित असाल किंवा त्याच्यानंतर लगेचच आईस्क्रीम खात असाल तर यांना नुकसान होणार आहे. कारण ज्यावेळी आपण अतिथंड पदार्थ खातो त्यावेळी शरीरामध्ये वात आणि कफ दूषित होतात आणि ज्यावेळी आपण अति गरम पदार्थ खातो त्यावेळी शरीरामध्ये पित्त आणि रक्तधातू दूषित होतो, की याचाच परिणाम म्हणून त्वचा विकार होत असतात. आता इथे लंघन आहारान सांगितलेलं आहे म्हणजे काय की एखादी व्यक्ती खूप जास्त उपवास करत असेल, खूप जास्त लंघन करत असेल तर याने देखील नुकसान होणार आहे. एखादी पित्त प्रकृतीची व्यक्ती आहे आणि ती खूप जास्त स्वरूपात लंघन करते, फास्टिंग करते तर शरीरात पित्त वाढणार आहे आणि त्वचा विकार होणार आहेत. तुम्ही इंटरमिटंट फास्टिंग करत असाल आणि चौदा सोळा तास तुमचे कंप्लीट झालेले नाहीत आणि तुम्हाला भूक तर खूप लागलेली आहे, म्हणजे तुम्ही आहार घेत नाही, याने काय होणार आहे की शरीरामध्ये पित्त वाढणार आहे आणि पित्त वाढल्याने त्वचा विकार होणार आहे.
त्यानंतर काय सांगितलेलं आहे की अध्यशन आणि अजीर्णाशन म्हणजे काय की जर पहिल्या घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन झालेलं नाही, चांगली भूकही लागलेली नाही आणि असं असताना तुम्ही जर दुसरा आहार घेत असाल तर याने शरीरात आमदोष वाढणार आहे, टॉक्झिन्स वाढणार आहेत आणि त्याच्याचमुळे तुम्हाला त्वचा विकार होणार आहे. त्यानंतर काय सांगितलेलं आहे की नवान्न आणि अहित अन्न. नवान्न म्हणजे काय की नवीन अन्न किंवा नवीन धान्य. आयुर्वेदाने काय सांगितलेलं आहे की नेहमी जुन्या धान्याचं सेवन करावं. एक वर्षापूर्वीच्या जुन्या धान्याचं सेवन केलं तरी चालणार आहे. तुम्ही जर नवीन अन्न किंवा नवीन धान्य सेवन करत असाल तर ते पचण्यास अतिशय जड आहे, म्हणूनच जुन्या धान्याचं सेवन करावं कारण ते पचण्यास हलकं आहे. आता अहित अन्न म्हणजे काय की असे बरेच पदार्थ आहेत की जे दररोज सेवन करू नये असं सांगितलेलं आहे, की ज्याच्यामध्ये दही, तीळ, उडीद डाळ, फिश, त्याचप्रमाणे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, गूळ आणि गुळाचे पदार्थ, आंबट आणि खारट पदार्थ हे दररोज सेवन करू नये. असे जर पदार्थ तुम्ही दररोज घेत असाल तर तुम्हाला त्वचा रोग हे होणार आहेत. चला बघूया की चुकीची लाईफस्टाईल त्वचा विकारांचं कारण कसं काय बनते. याच्यात काय सांगितलंय पहिलं की वेगधारण म्हणजे काय की समजा तुम्हाला उलटी येत असेल, उलटी होत असेल आणि तुम्ही उलटी करतच नाहीये, तशीच ती शरीरात ठेवत असाल तर याने तुम्हाला नुकसान होणार आहे. एखाद्या व्यक्तीला काय होतं की ऍसिडिटी येते, ऍसिड रिफ्लक्सेस होत असतात, नोशिया, वोमिटिंग सारखी लक्षणं दिसतात. त्यावेळी ती व्यक्ती काय करते की ऍसिडिटीची गोळी घेते. अशा प्रकारची गोळी घेणारे वर्षानुवर्षे गोळी घेणाऱ्या बऱ्याच व्यक्ती आहेत. इथे तुम्ही काय केलं की शरीर हे शरीराबाहेर काढण्याचा प्रयत्न करत होतं, परंतु तुम्ही ते गोळी घेऊन शरीरातच ठेवलं. काही वेळा त्वचा विकार दिसून येतात की ज्यामध्ये अर्टिकारिया, रॅशेस दिसून येतात आणि अशा वेळी देखील तुम्ही गोळी घेता. त्यावेळी काय होतं की शरीरातले जे दोष आहेत, शरीरातले जे टॉक्झिन्स आहेत तर ते शरीराबाहेर पडण्याचा प्रयत्न करत असतात आणि तुम्ही ते गोळी घेऊन तसेच ते शरीरात दाबून ठेवता. त्यामुळे काय होणार आहे की त्वचा विकार आणखीनच वाढणार आहेत, कारण दोष आणि टॉक्झिन्स शरीराबाहेर न पडता ते शरीरात तसेच साठून राहणार आहेत. त्यानंतर काय आहे की अतिव्यायाम. एखादी व्यक्ती जर खूप जड पदार्थ खात असेल आणि सततच असे जर पदार्थ खात असेल, म्हणजे जे पदार्थ पचण्यास खूप जड आहेत असे पदार्थ रोजच सेवन करत असेल आणि त्याच्यानंतर खूप व्यायाम करत असेल, खूप एक्झर्शन करत असेल, उन्हात खूप वेळ फिरत असेल किंवा खूप थंड पाणी सेवन करत असेल तर यानेही शरीरात दोष वाढणार आहेत आणि त्वचा विकार होणार आहेत. त्यानंतर काय सांगितलेलं आहे, व्यवायम च अपि अजीर्णे अन्ने. म्हणजे काय की जर एखाद्या व्यक्तीला अजीर्ण असेल आणि अशी व्यक्ती व्यवाय करत असेल म्हणजे मैथून करत असेल तर यानेही शरीरात दोष वाढणार आहेत, टॉक्झिन्स वाढणार आहेत आणि त्वचा विकार होणार आहेत.
त्यानंतर काय सांगितलंय की दिवास्वाप म्हणजे एखादी व्यक्ती दिवसा खूप जास्त झोपत असेल तर त्याने शरीरात कफ धातू वाढणार आहे, कफ दोष वाढणार आहे आणि कफ वाढल्यामुळे अग्निमांद्य होणार आहे, खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचनच होणार नाही आणि तुम्हाला त्वचा विकार होणार आहे. चला बघूया की चुकीची चिकित्सा त्वचा विकारांचं कारण कसं काय बनू शकते. तुम्ही एखाद्या वेळी पंचकर्म चिकित्सा घेत असाल आणि पंचकर्म चिकित्सा व्यवस्थित झाली नाही तर त्याचा परिणाम म्हणून त्वचा विकार होऊ शकतात. ते कसं, तर पंचकर्मामध्ये तीन योग आहेत, अयोग, अतियोग आणि मिथ्यायोग. अयोग म्हणजे काय, तर पंचकर्माद्वारे शरीरातून दोष बाहेर पडणं आवश्यक असतं आणि जर दोष बाहेरच पडले नाहीत तर याला अयोग म्हटलं जातं. अतियोग म्हणजे काय की शरीराद्वारे भरपूर प्रमाणात दोष बाहेर पडले जातात त्यावेळी त्याला अतियोग म्हणतात. आणि मिथ्यायोग म्हणजे पंचकर्म ज्या स्वरूपात होणं गरजेचं आहे त्या स्वरूपात जर ते झालंच नाही तर याला मिथ्यायोग म्हणतात. म्हणूनच पंचकर्म चिकित्सा ही नेहमी वैद्यकीय सल्ल्यानेच घ्यावी आणि ती अंडर गायडन्सच घ्यावी. चला बघूया की चुकीचं वर्तन त्वचा विकारांचं कारण कसं काय बनतं. तर आजकाल खूप ॲडिक्शन्स आहेत की ज्यामध्ये अल्कोहोल असेल किंवा स्मोकिंग असेल तर याने शरीरामध्ये दोष वाढणार आहेत आणि तुम्हाला त्वचा विकार होणार आहेत. चला बघूया की त्वचा विकारांवरती आपण चिकित्सा काय करू शकतो किंवा घरगुती उपचार काय करू शकतो. त्वचा विकारांवरती सगळ्यात पहिली आणि अतिशय गुणकारी अशी वनस्पती म्हणजे गुळवेल, की ज्याला आयुर्वेदामध्ये गुडुची असं म्हटलं जातं. गुळवेल ही वनस्पती त्रिदोषघ्न आहे, म्हणजे काय की वात, पित्त आणि कफ हे तिन्ही दोष कमी करणारी आहे. त्याचप्रमाणे ती स्निग्ध आहे, उष्ण आहे, ती कटू म्हणजे कडू आणि तुरट रसात्मक आहे. त्यामुळे ज्या व्याधींमध्ये वात, पित्त, कफ हे तिन्ही दोष बिघडलेले आहेत अशा सर्व व्याधींवरती गुळवेल वनस्पती अतिशय गुणकारी आहे. ही वनस्पती कुष्ठघ्न आहे म्हणजे त्वचा विकारांवरती अतिशय गुणकारी आहे. त्याचप्रमाणे कृमिघ्न आहे म्हणजे तुमच्या आतड्यांमध्ये जर जंत झाले असतील, काही इन्फेक्शन असेल तर त्यावर सुद्धा ही गुणकारी आहे. दाह शमन करणारी आहे म्हणजे त्वचेच्या ठिकाणी जळजळत असेल, आग होत असेल तर ते कमी करण्यासाठी देखील गुळवेल मदत करते. चांगलं डायजेशन करणारी आहे, दीपन पाचन करणारी आहे, म्हणजेच काय की चांगली भूक लागण्यासाठी मदत करणारी आहे, खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन करण्यासाठी मदत करणारी आहे. रक्तशोधक आहे म्हणजे रक्त शुद्ध करण्यासाठी मदत करणारी आहे आणि यकृतोत्तेजक आहे म्हणजे लिव्हरला चांगलं स्टिम्युलेशन देण्याचं काम गुळवेल वनस्पती करते. चला बघूया की हिचं सेवन कसं करायचं. तर याच्यासाठी आपण गुळवेलीचं चूर्ण वापरू शकतो.
आता गुळवेलीचा जो स्टेम आहे किंवा खोड आहे याचा वापर केला जातो. गुळवेलीच्या पानांचं भाजी करून तुम्ही सेवन करू शकता, पण औषधी स्वरूपात नेहमी गुळवेलीचं खोडच वापरलं जातं. आता गुळवेलीचं जे चूर्ण आहे तर ते तीन ते सहा ग्रॅम म्हणजे अर्धा ते एक चमचा या प्रमाणात तुम्ही सेवन करू शकता. त्यातही वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषांच्या प्रधानतेनुसार हे कसं सेवन करायचं हेही सांगितलेलं आहे. तुमच्या शरीरात वात वाढला असेल तर गुळवेलीच्या चूर्णासोबत एक चमचा गाईचं तूप एकत्र करून सेवन करायचं आहे. तुमच्या शरीरात पित्त वाढलं असेल तर गुळवेलीच्या चूर्णासोबत खडी साखर पावडर एकत्र करून ती सेवन करायचं आहे. आणि शरीरामध्ये कफ जास्त स्वरूपात वाढला असेल तर गुळवेलीच्या चूर्णामध्ये मध एकत्र करून त्याचं तुम्ही सेवन करायचं आहे. तुम्ही गुळवेलीचा काढा देखील करू शकता. याच्यासाठी गुळवेलीचं जे खोड आहे तर ते थोडंसं कुटून घ्यायचं आहे आणि दोन कप पाण्यामध्ये हे रात्रभर भिजवत ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी हे पाणी उकळायचंय. कुठपर्यंत, जोपर्यंत अर्धा कप पाणी शिल्लक राहत नाही तोपर्यंत हे उकळून घ्यायचं आहे आणि हे गाळून उपाशीपोटी सेवन करायचंय. तुम्ही गुळवेलीचं सत्व देखील घेऊ शकता की ज्याला गुडूची सत्व असं म्हटलं जातं. एक ते दोन ग्रॅम प्रमाणात दिवसातून एक ते दोन वेळा तुम्ही हे सेवन करू शकता. आता तुम्ही जर गुळवेलीचं चूर्ण घेणार असाल तर ते जेवणानंतर सेवन करायचं आहे आणि गुळवेलीचा जर काढा घेणार असाल तर तो उपाशी पोटी घेणं गरजेचं आहे. आता हे किती दिवस सेवन करायचं आहे तर कमीत कमी एक तीन ते चार आठवडे म्हणजे एक महिनाभर तुम्ही हे सेवन करू शकता. त्यातही तुमचा रोग किती जुनाट आहे, त्याची सिव्हिअरिटी किती आहे, तो किती क्रॉनिक स्टेजमध्ये आहे यावरही त्याचं सेवन किती दिवस करायचं हे ठरू शकतं. मात्र तुम्ही एक महिनाभर हे सेवन करून थोडीशी गॅप घेऊन पुन्हा याचं सेवन करू शकता. चला बघूया की त्वचा विकारांवरती गुणकारी अशी दुसरी वनस्पती कुठली, तर विडंग की जिला वावडिंग असंही म्हटलं जातं. विडंग वनस्पती शरीरामध्ये वात आणि कफ कमी करणारी आहे. ही कृमिघ्न आहे, म्हणजेच शरीरात जर जंत झाले असतील तर ते कमी करण्यासाठी मदत करणारी आहे, म्हणून लहान मुलांसाठी देखील अतिशय गुणकारी आहे. त्यानंतर ही वनस्पती वर्णी आहे, म्हणजे काय की तुमचं स्किन कॉम्प्लेक्शन चांगली करणारी आहे, स्किन हेल्थ चांगली ठेवणारी आहे. त्याचप्रमाणे रक्तशोधक आहे, दीपन पाचन अनुलोमन करणारी आहे, म्हणजे खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन करणारी आहे, चांगली भूक लागण्यासाठी मदत करणारी आहे, जाठराग्नी वाढवण्यासाठी मदत करणारी आहे. चला बघूया की हिचं सेवन कसं करायचं. तर विडंग चूर्ण आपण सेवन करायचंय, परंतु विडंग ही वनस्पती अतिशय उष्ण आहे, त्यामुळे हिचं सेवन करताना अगदी कमी मात्रेमध्येच करायचंय. त्याच्यासाठी एक ते दोन ग्रॅम चूर्ण दिवसातून एक ते दोन वेळा सेवन करायचंय.
आता हे तुम्ही मधातून चाटण करून सुद्धा घेऊ शकता किंवा पाण्यामध्ये एकत्र करून चूर्ण तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे विडंग सिद्ध जल घेऊ शकता. त्यासाठी काय करायचंय तर एक कप पाण्यामध्ये एक चमचा विडंग चूर्ण एकत्र करून हे अर्धा कप होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे आणि मग गाळून तुम्ही याचं सेवन करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही विडंग अरिष्ट घेऊ शकता, विडंग चूर्ण घेऊ शकता. आता विडंग चूर्ण एक ते दोन ग्रॅम प्रमाणात दिवसातून दोन वेळा घ्यायचं आहे आणि विडंग अरिष्ट घेणार असाल तर पंधरा ते वीस एम एल या प्रमाणात जेवणानंतर दीड ते दोन तासांनी कोमट पाण्यासोबत घ्यायचं. चला बघूया की त्वचा विकारांवर गुणकारी अशी तिसरी वनस्पती कुठली. ज्या व्यक्तींना त्वचा विकार आहेत परंतु कोणतंच औषध सूट होत नाही अशा व्यक्तींना अतिशय गुणकारी, अतिशय सेफ आणि अतिशय सिंपल अशी वनस्पती म्हणजे ज्येष्ठमध. ज्येष्ठमध ही पचण्यास अतिशय जड आहे, त्याचप्रमाणे स्निग्ध आहे, गोड चवीचं असतं, त्याचप्रमाणे शरीरामध्ये वात आणि पित्त कमी करणार आहे. जे ज्येष्ठमध हे रक्तशोधन करणार आहे, दाह शमन करणार आहे. म्हणजे जर तुम्हाला बर्निंग सेन्सेशन असेल किंवा त्वचेच्या ठिकाणी आग होत असेल तर ते कमी करण्यासाठी मदत करणार आहे. त्याचप्रमाणे वर्ण्य म्हणजे तुमचं स्किन कॉम्प्लेक्शन चांगलं ठेवणार आहे, स्किनवर ग्लो येण्यासाठी मदत करणार आहे. आता ज्येष्ठमध कसं सेवन करायचं तर ज्येष्ठमधाचं आपण चूर्ण करू शकतो आणि ते घेऊ शकतो. अर्धा ते एक चमचा ज्येष्ठमध चूर्ण मधासोबत एकत्र करून तुम्ही त्याचं सेवन करू शकता. ज्येष्ठमध हे मृदू विरेचक पण आहे, म्हणजे पोट साफ करण्यासाठी देखील मदत करणार आहे. तुम्हाला पोट साफ करण्यासाठी जर ज्येष्ठमध चूर्ण घ्यायचं असेल तर ते तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा ज्येष्ठमध चूर्ण एकत्र करून रात्री झोपण्यापूर्वी त्याचं सेवन करू शकता आणि हे तुम्ही लॉंग टर्म सुद्धा घेऊ शकता, कारण ही अतिशय सेफ वनस्पती आहे. त्याचप्रमाणे विडंग चूर्णासोबत किंवा गुळवेलीच्या चूर्णासोबत देखील तुम्ही ज्येष्ठमध एकत्र करून घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की त्वचा विकार होण्यामागची कारणं काय आहेत. या कारणांमध्ये तुम्ही कमी केलं, ही कारणं तुम्ही जर कमी केली तर आपोआपच त्वचा विकार कमी होणार आहेत. त्याचप्रमाणे यावरच्या चिकित्सा किंवा घरगुती उपाय आपण काय करू शकतो. हा व्हिडिओ माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.